कोयना धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करण्यात आल्यामुळे पाटण शहरात विविध ठिकाणी पाणी भरलं आहे आणि सध्याची स्थिती पूरस्थिती निर्माण झाली आहे. आणि पाटण येथे निर्माण झालेल्या संपूर्ण पूरस्थितीचा आढावा घेतलाय, ग्राउंड रिपोर्ट घेतलाय आपले पाटण विभाग प्रतिनिधी नितीन खैरमोडे सर यांनी. पाहूया काय परिस्थिती आहे पाटण येथील. पाटण येथील झेंडा चौक, जुन्या व नवीन बसस्थानका लगतची दुकाने यामध्ये पाणी भरलं आहे. तसेच काही घरामध्ये देखील पाणी भरल्याचे चित्र इथे स्पष्ट होताना दिसतंय. आणि पाटणमधील जवळजवळ पन्नास ते साठ कुटुंबियांना स्थलांतरित करून त्यांना सुरक्षितपणे ज्ञानोजीराव साळुंके विद्यालयात ठेवण्यात आले आहे. आणि या संपूर्ण पूरस्थितीमध्ये प्रशासन सतर्कतेने लक्ष घालत असल्याचे चित्र स्पष्ट होताना दिसते. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका विभाग प्रतिनिधी नितीन खरमोडेसह संतोष जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, पाटण.